अकरा हजार एकशे अकरा एकतीस हजार एक आठ शिंग्याचा शेतकरी जेव्हा मी ती नेली वीस रुपयाला पे होती तीन हजार पेंड्या होत्या पाच बाजारात गेलं म्हणला इमानदारी वेमराजेला जिजी मतांनी टाकणार फुकट मी तिची काय का पाहिजे आपण आपल्याला लोकांनी एवढं प्रेम केलंय मला वाटतंय मला मतात कमी पडणार आता मोदी साहेबांची उद्या सभा आहे मोदी साहेबाला मला थोडंच विचारणार की साहेब तुम्ही आपलं काय त्यांचा आप शेतीचा आकडा नाही त्यांचं काय माहिती सन्मान्य देशाचे पंतप्रधान उद्या येऊ लागले त्यांना इतकंच विचारणार आहे कि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं तुम्ही अरबी समुद्रात पूजन केलं होतं काय झालं क्रमांक दोन बाय हजार बावीस तक किसान की आमदनी दोघणी की दिली जाईगी क्विंटलचं सोयाबीन किती ला आणलंय झाली का नाही साठ रुपयाचा कांदा निर्यात बंदी आपण कांदा कुठे फेकून दिला झाली का नाही बाटलीच्या पाण्याचा भाव वीस रुपये लिटर आणि प्यायच्या दुधाचा भाव चोवीस रुपये लिटर आहार उत्पन्न दुपट मला तुम्हाला विचारायचंय नांगरण्याचा भाव सावताला आठशे रुपये एकर वाता हाता की तिने नांगरतो चारशे रुपयाला डीएपी चं पोत होत आता कितक्या आता तुम्हाला जरा एक भाषण दाखवायचे माझ्या चित्रात लवकर बरोबर का वेळ आपला फक्त नऊ मिनिट राहिलाय आजबात गुरु घालू नका कालवा करू नका शांत राहा आता बघा मोदी साहेब काय म्हणाले ती नीट शांततेत दिलाय का भागा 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 आगा। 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 मैं बाधा करता हूँ की भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाएगा दे दी। और मैं खुण, मैं खुण इस काम को के ये मेरी झट मारायची मोदी साहेब म्हणते की पहिल्याच मीटिंग मध्ये पहिलंच काम सगळ्या शेतकऱ्याची काय करू झाली का महागाई काम होईल सांगितलं आता तुम्हाला चारशेचं सिलेंडर अकराशे ला गेलंय च सा डिझेल सत्त्याण्णव ला गेलंय च पेट्रोल एकशे पाच ला गेलंय घरी गेल्यावर आपल्या मंडळीला विचारा की दोन हजार चौदा ला जी आठवड्याचा बाजार तुमचा दोनशे रुपयात होत होता आता त्याच बाजाराला हजार लागायला का नाही आता पुढचं आता मोदी साहेब काय म्हणाले पाहिजे सिलेंडरच्या बाबतीत तेव्हा फक्त दोन हजार चौदाला पाव होता जो तो गैस सिलेंडर <laughs> है ना उसको जरा नमस्कार करके जाइए गैस सिलेंडर छीन लिए इन लोगों ने और गैस जिस प्रकार से महंगा कर दिया है याद करके जाइए कशिश अखबार है चार सिला सिलेंडर होता तवा गरा चल है पड़ता ना मतलब काय करा मन ले नमस्कार करा आता कितना जाले आता सात तांडन डबल जाला सी बघा ही गत झाली आणि एवढा सगळा काटा निघून अजून काय म्हणते बाई वर बाई बार आपली बार आपली बार चार सो पार म्हणणाऱ्यांनी लक्षात ठेवायचं घरात सोयाबीन आहे का नाही मुलाला हजार रुपये नजी काय लावते बघा जर आता चारशे पार केलं तर आता सगळेजण शांततेत ऐका जनरेटर बंद पडलंय आपल्या नशिबाला संघर्ष आहे पण ही ओम राजे संघर्षाच्या बापाला घाबरणार नाही तुम्ही माझ्या सोबत आहेत आता मला आपल्या सगळ्याला सांगायचंय जरी सभा झाली तरी ह्या सभेचा रेकॉर्ड असा होईल की मोदी साहेबांनी सभा घेतल्याच्या नंतर सुद्धा आख्या देशात मोदीची सभा होऊन सगळ्यात जास्त मतानं पडणाऱ्या आपल्या अर्चनातई उमेदवार असतील विषय विषय आपल्याकडे अनेक आहेत बांधवानो काळजी करू नका खर तर सभेची सुद्धा गरज नव्हती उगल तुमची बी आजारी लावली आता तुमच्या सगळ्याला मला सांगायचंय पुढची जी मंडळी आहेत ती सगळी गद्दार मंडळी आहेत आणि इथं बसलेली जी लोक आहेत ती कशी आहेत आहेत बांधवानो आमच्यावर आरोप करणाऱ्या लोकाला एवढं सांगायचंय ओम राजेनं पाच वर्ष इमानदारीन काम केलंय प्रामाणिकपणे काम केलंय आणि आज काही लोक दाब देऊन लोकांची मतं घ्यायचा प्रयत्न करतायत मला सांगा दाब दिल्यानं लोक जिंकता येतात अह लोक दाब दिल्यावर जिंकता येतात दाब प्रेमानं जिंकता येतात दाब देणाऱ्याची सभा कशी होती आणि प्रेमानं जिंकलेल्या लोकांची सभा कशी होती करत नाही बांधवानो आज या माध्यमातन मला आपल्याला इतकं सांगायचंय कि तुमच्या हक्काचा बर मला तुम्हाला सांगतो का सर्गरा ड्युटीच्या सगळ्यात एका माणसानं असं माझं मुडकुंत म्हणला दादा फेका घेते आपल्याकडे मोबाईल दिसु का करते वाटतंय काच न खाली घेणारे काय करू शकते काच न खाली घेणारे काही करू शकत नाही बांधवानो आता मला प्रचंड टीका केली जाते मी किती वाईट आहे म्हणून सांगितलं जाते माझ्याबद्दल नाही ती वाटत ती बोललं जाते मला याची परवा नाही तुमच्या सगळी एवढी ताकद आठ नऊ आमदार पुन्हा इय दोन आहात महाराष्ट्राचा तर तुझ्या काल दिवगे मराठा आरक्षणाचा विषय लोकसभेत मांडणारा फक्त तुमचा ओम राजे निंबाळकर <laughs> मराठा आरक्षणाचा विषय मांडला लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्या म्हणून मागणी करणारा पण राजे निंबाळकर खासदार होता जंगल आरक्षण <laughs> मुस्लिम आरक्षण मागणी करणारा ओम राजे स्वतः आणि जेव्हा शेतकऱ्याच्या मुळावर कोण उठल तेव्हा त्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यात डोळे मेंढवून त्यांना सांगणारा की शेतकऱ्याला आत्महत्या करायला प्रवृत्त करणार सरकारची धोरण आहे हे बदला म्हणून सुद्धा ओमराजे निंबाळकर खासदार होता त्या सगळ्या बाबीचा सतसत वेगभूतीनं विचार करून उद्या जे मतदान करायचंय मला तिची अजिबात काळजी नाही आपलं चिन्ह काय <laughs> <laughs> आपलं चिन्ह काय आपलं चिन्ह काय इकडं पैसे खर्चून मत आता तर मला कळालंय भाऊ पन्नास कोट रुपये दिलेत <laughs> पण तुम्हाला सांगतो पन्नास कोट ही, ही ते कमवलेली कमाई आहे आणि ही अकरा हजार रुपये एकशे अकरा रुपये असू द्या पण इमानदारीन कष्टाने पन्नास कोट मला गार वाटतं या अकरा हजार एकशे अकराच्या पुढं कुठंच टिकणार नाही कुठं कारदाराला जाते बांधवानो बेमानी न कमवलेल्या पैशाला बेमानी करणं सगळ्यात मोठी इमानदारी असतील तुम्ही त्याच्यात तरवे जाऊ काही लोकांना भरता आले त्यांना वाटायलाय पैसे दिले की माणसं आपली गुलाम होते पण त्यांना दाखवून द्या बरीच लोक म्हणते काय होतंय काय होतंय पायकच्ची बाळू सरकार तुम्हाला सांगतो यांचे इतके पैसे खर्च होऊन जर बारशी तीस चाळीस हजारानं मायनस गेलं <laughs> तर अर्चना काही पळी घेऊन येत आल्याशिवाय आता ज्यांना जन खर्च आपलं उभं सावध करायचं काम आहे म्हणून बोललं काही सांगायची गरज नाही उद्याच्या आठ तारखेला मतदान करताना अरे मी बघायलो होतो की तुम्ही मन की बात ऐकायला दिलकी बात आहे दिलकी बात आहे तुम्ही उद्याच्या सात तारखेला हे थांबा थांबा एक मिनिट दोन मशीने आहेत एक नंबरच्या मशीनवर माझं नाव कितव्या नंबरला आहे दोन नंबरला ओम प्रकाश गोपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर एवढं लाव्या जिल्ह्यात कुठल्या पटू शकत <laughs> पुढं नावाच्या पुढे माझा फोटो आहे फुटीत फोटो बघायचा फोटोच्या पुढं मशाल बघायची आणि <laughs> व्यवस्थित शांततेत बटन दाबायचं बटन दाबलं दाबलं कि पी नावा देते आवाज आला की लगेच मागे फिरायचं नाही इकडं बाजूला एक व्हिव्ही पॅट हो मशीन आहे त्याच्यातली पडणारी चिठ्ठी माशालीची जायगा बघायचं ती झाला पुरावा की आपलं मतदान मशालीला गेलंय आता एवढं बघितल्यावर मशीन मध्ये गोळ होत पण बटन माशालीच दाबल चिठ्ठी दुसऱ्याची निघाली तर काय करायचं फोन <स्थिति> लेखी अर्ज द्यायचा दाब त्यांनी चिठ्ठी दुसरी निघाली तपासण बंद करा पण बटन पटन मशाली मशालीची चिठ्ठी निघाली तर मतदान बंद पाडायचं नाही आणि आज सांगतो तुम्हाला की पूर्ण महाराष्ट्रात नव्हे आगाव नको सांगायचं पण आख्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांना येणारा कोणता खासदार असल तुम्ही निवडून देणारा ओम एवढं त्या ठिकाणी सांगतो आपली रजा घेतो धन्यवाद जय हिंद महाराष्ट्र